हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. चौतीसावा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आपण वाचत आहोत. तर पुढे वाचन सुरू ठेवण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. पुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, तू तुझ्या बुद्धीने मला तुझा स्वामी आणि परमपुरुषार्थ प्रदानाच्या रूपात स्वीकारायला हवं. म्हणजे तू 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 काय स्वीकारायला हवं? मी तुझा स्वामी आहे आणि परम पुरुषार्थ प्रदाता आहे या रूपात तुम्हाला स्वीकारायला हवं. तर भगवंतांविषयी जेव्हा पुन्हा पुन्हा श्रवण करतो तेव्हा आपल्याला काय होतं? शास्त्रीय बुद्धी प्राप्त होते आणि मग आपण त्या शास्त्रीय बुद्धीद्वारे भगवंतांना जाणू शकतो की भगवंत हे माझे एकमेव स्वामी आहेत आणि तेच मला परमपुरुषार्थ कृष्ण प्रेम देऊ शकतील. तर पुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताहेत की यानंतर तू माझे पूजन करायला हवे आणि माझ्या अद्भुत परमप्रिय अशा भगवान श्रीकृष्ण या रूपाची पूजा करण्यात मग्न राहायला हवे. माझ्याप्रती असलेल्या अतिप्रेमाने मला दंडवत प्रणाम केला पाहिजे. तर भगवंत म्हणतात ना की माम नमस्कुरु. तर ह्या नमस्कार करण्याबद्दल वैष्णवाचार्य आपल्याला समजवतात की पुरुष आहेत ते दंडवत प्रणाम करतात, अष्टांग प्रणाम करतात, मात्र स्त्रिया आहेत त्यांनी नेहमी पंचांग प्रणाम करायला पाहिजे. तर हे कशा रीतीने करतात आपण सगळे जाणतोच. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की आपल्या मनाला आणि शरीराला तू मला समर्पित कर. हे अर्जुना, तुझं मन आणि शरीर तू मला समर्पित कर आणि मलाच शरणागत होऊन तू माझ्याजवळ माझ्याकडे येशील. तर अशा प्रकारे भगवंत अर्जुनाला आज्ञा देत आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की या सगळ्या क्रिया आहेत त्या केवळ भगवान श्रीकृष्णांच्या प्रती आपण करायच्या आहेत. हे जर सगळं भगवंत म्हणतात ना की तू माझं सदैव चिंतन कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर, माझं पूजन कर, माझ्यामध्ये रममाण हो, हे सगळं भगवंतांप्रतीच आपण करायचं आहे.
तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांचे नित्य दास मी आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास, तर ते आपण जाणीव ठेवून काय करायचं आहे, भगवान श्रीकृष्णांचे बनून, म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे नित्य दास आहोत या भावनेमध्ये भगवान श्रीकृष्णांसाठी म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायची आहे. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण शेवटी लिहितात की गंगा नदीचा प्रवाह आहे तो सतत वाहत असतो. तर गंगा नदीमध्ये स्नान करणाऱ्यांमध्ये कोणी पात्र आहे कोणी अपात्र आहे याचा विचार गंगा नदी कधीच करत नाही. गंगा नदी आहे ती केवळ अशी वाहत असते आणि आपल्या पाण्याच्या स्पर्शाने सगळ्यांचे पाप आहेत ती शुद्ध करत असते. म्हणजेच काय आहे, या गंगा नदीमध्ये कुणीही स्नान करू शकतं. तसंच भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीबद्दल आहे. तर ही भगवान श्रीकृष्णांची भक्ती आहे ती कुणीही करू शकतं. तर भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीचं या नवव्या अध्यायामध्ये राजगुह्य या रूपात वर्णन केलं गेलं आहे. या अध्यायाचं आपण नाव वाचतो ना, राजविद्या राजगुह्य योग. ती ही जी भक्ती आहे ती कशी आहे, राजगुह्य आहे. आणि हे सगळं वर्णन भगवंतांनी या नऊ नवव्या अध्यायात आपल्याला करून दिलं आहे. तर आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांची जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण केली आहे. आता आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया. तात्पर्य, या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की या प्रदूषित भौतिक जगताच्या बंधनातून मुक्त होण्याचे एकमेव साधन म्हणजे कृष्ण भावना होय. तर भगवान श्रीकृष्णांनी या नवव्या अध्यायामध्ये हा जो शेवटचा श्लोक आहे त्यामध्ये अनन्य भक्ती कशी करायची आणि ती अशी अनन्य भक्ती करून भगवान श्रीकृष्णांना निश्चितपणे कसं प्राप्त करता येईल याचं सगळं वर्णन केलं आहे. आणि म्हणून हा जो श्लोक आहे नऊ पॉईंट चौतीस तो इतका महत्त्वपूर्ण आहे. तर हे दाखवताना भगवान श्रीकृष्ण काय करतायत, अठरा पॉईंट पासष्ट मध्ये सुद्धा याच सगळ्या सूचना देत आहेत. तर हाच असाच श्लोक आपल्याला भगवद्गीतेमध्ये अठरा पॉईंट पासष्ट मध्ये दिसतो. आपण सगळेच तो श्लोक काढूया. अठरा पॉईंट पासष्ट. भगवंत त्यामध्ये म्हणता आहेत अर्जुनाला, मन्मना भव मद्भक्तो मदयाजी माम नमस्कुरु माम एव एष्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर.
याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. तर हे सगळे जे ज्या आज्ञा आहेत त्या किती महत्त्वपूर्ण आहेत हे पुन्हा एकदा भगवंत अठरा पॉईंट पासष्ट मध्ये सूचना देऊन सांगत आहेत. तर श्रील प्रभुपाद इथे समजावत आहेत की हे जगत आहे ते कसं आहे, प्रदूषित भौतिक जगत आहे. जसं आपण तेहतीसाव्या श्लोकात वाचलं, भगवंत काय म्हणत आहेत, हे जगत कसं आहे, अनित्यम असुखम. तर भौतिक जगत आहे ते दुःखमय आहे. करा काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या विकारांनी प्रदूषित आहे. म्हणून इथे म्हटलंय प्रदूषित भौतिक जगत. तर या जगताच्या बंधनातून मुक्त होण्याचं एकमेव साधन काय आहे, कृष्ण भावना आहे. तर या जगतात आपल्याला आता आपण इथे राहतो आहोत, मात्र आपण इतके भाग्यवान ठरलोय की आपल्या जीवनात अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्त आपल्याला भेटले आणि त्यामुळे आपल्याला कळलं आहे की आपण सगळे आहोत ते जीवात्मा आहोत, भगवंतांचे अंश आहोत आणि आपण भगवंतांच्या धामाचे, आध्यात्मिक जगताचे रहिवासी आहोत. आणि या भौतिक जगत, हे भौतिक जगत आहे ते आपल्यासाठी काय परगाव आहे, आपलं हे गाव नाहीये. तर आपण काय कराय, आपण करतोय काय या जगतात? जेव्हा आपल्याला आध्यात्मिक ज्ञान नसतं तेव्हा आपण काय करत असतो, या जगतामध्ये स्वामी बनून इंद्रिय तृप्ती करण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र हे जगत कसं आहे, कितीही प्रयत्न केला तरी या भौतिक जगतात शाश्वत कायमचं सुख मिळत नाही. जसं तेहतीसाव्या श्लोकात अनित्यम असुखम लोकम असं भगवंतांनीच सांगितलेलं आहे. हा, तर आपण या भगवद्गीतेच्या माध्यमातून आपल्याला या भौतिक जगतात आपण अडकलो आहोत तर मुक्त होण्याचा मार्ग भगवंतांनी दिलेला आहे. आणि सारांश रूपात भगवंत या नऊ पॉईंट चौतीस या श्लोकात सांगता आहेत की अशी सगळी कार्य कर तू, म्हणजे काय, तुझं मन आहे ते सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर, माझे पूजन कर, माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. तर भगवंतांमध्ये रममाण होणं म्हणजेच काय, कृष्ण भावनेमध्ये रममाण होणं आहे. तर म्हणून म्हटलं आहे की या भौतिक जगताच्या प्रदूषणातून मुक्त होण्यासाठी एकमेव साधन काय आहे, कृष्ण भावना ही आहे. म्हणजे स्वतः आपण कृष्ण भावना भावित झालं पाहिजे. म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे होऊन भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी आपण भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा केली पाहिजे. आणि एकमेव साधन हा एकच उपाय आहे. कृष्ण भक्ती केल्याशिवाय, कृष्ण भावनाभावित झाल्याशिवाय आपण या प्रदूषित भौतिक जगताच्या बंधनातून मुक्त होऊ शकत नाही.
तर आज आपली आहे ना माताजी विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण पुढच्या भागात पुढचं तात्पर्य वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.